पिस्ता सोलून ठेवले होते आणि अंजीर पण कट करून ठेवले होते, पण ते तसंच पॅक करून परत डब्यात ठेवलं होते.
होते नामी घेता फुकाचे जीवन करी जीवेत्व अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ना मग let's go.
Let's go to school.
<laughs>
I will never look my butt. Take a few shoes full of your socks and go. Let's go to school. So we never
Hello everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. मुलींना सुट्टी लागली आहे, त्यामुळे वेकेशनचा आनंद घ्यायचा चालू आहे आणि रोडनी सगळ्यांना हाय हॅलो करत जाते. <laughs> तर आता आम्ही चाललेलो आहोत पार्कमध्ये. पार्कमध्ये आमच्या घराजवळ खूप छान पार्क आहे, त्यामुळे दिवसभर मुली जेव्हा जेव्हा आम्ही घरी असतो त्या दिवशी दिवसभर म्हटलं तरी पार्कमध्ये असतात त्या. खायला प्यायला घरी येतात, परत पार्कमध्ये जातात. चला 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 चला. मी कोणालाच सोडत नाही श्रीमयी बोलल्याशिवाय, हो की नाही?
आता मला पण एकटी नाही मी अलाउड खेळायला.
नाही नाही, एकटी नाही, मम्मा किंवा फ्रेंड्स दीदी बरं असशील तरच, हो की नाही?
ओके.
चला, दीदी थांबली पार्कमध्ये, फ्रेंड्स बरं खेळतीये.
हा
चल फास्ट,
हा पण नुसतं नुस
चल फास्ट फास्ट.
नुसतं कियाने आणि नुस नुसतं नायरा आणि नायरा गेली आहे कुठेतरी बाहेर आणि त्याचा ब्रदर पण.
नाही, अजून आलेत फ्रेंड्स तिच्या. चल. हां, नायरा म्हणजे कोण? तुझी फ्रेंड आहे ना?
म्हणजे म्हणजे ती माझी फ्रेंड,
चला आता जाऊया आपण.
पण ती खूप छोटी आहे आणि जरा मोठी आहे.
छोटी पण मोठी पण आहे.
हा, मी पण जरा
<laughs> आणि आता झाडांना सगळीकडे पालवी फुटली आहे, हिरवगार व्हायला लागलेला आहे.
मी पण जरा मोठी आहे. मी पण जरा मोठी आहे.
हो, शिमी पण जरा मोठी आहे. येस, तर सायकल घेऊन येतात त्या पार्कमध्ये. आज सुट्टीमुळे त्यांच्या बऱ्याच फ्रेंड गेल्यात, कुठे कुठे फिरायला गेल्यात. आज आम्ही ब्रेक घेतला फिरायला, कारण की मला असं, अरे अरे Shimu be careful, uh uh nothing is happen. Very very strong girl, हो की नाही?
I'm not the stronger.
yes. गवतात कशी झोपली ना तू छान. फुलांना लागलं का? विचारलंच का तू फ्लॉवरला की तुम्हाला लागलं का?
लहान तुम्हाला लागलं का?
हम्म, चल आता.
पण त्यांना बोलायला येत नाही.
बर, पण त्यांना बोलता येत नाही, पण आपल्याला त्यांच्या संवेदना कळल्या पाहिजे ना. चल आता.
आपण त्यांच्याकडे तोंडच नाही आहे
तोंडच नाहीये तुझ्याकडे आहे ना. हम्म, चल.
बोलायला.
म्हणून तू जास्त बडबड करते आणि अशी जाते रोडच्या खाली आणि धम करून पडते.
आपण मला त्यांची आजी येणार होती ईस्टर मोर.
हम्म.
आई ब्लॉगी मला काहीतरी दाखवते. Three two one. थांब आधी मला जाऊ दे, ओके तिथे.
जा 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 फास्ट.
आता आता ये, आता कर.
ये तू, ये खाली ये.
आई ब्लॉगी पप्पा.
ये.
Three two one.
O
I have two things to show. This one is so scary that you can get.
Okay.
Oh. How to do that? Uh, next and she was like,
O.
now I want to. आणि अजून काय तरी Look.
हम्म.
मला इथून दाखव, इथून माझं तोंड दिसतंय. मला पण करा. मी आता करू शकते का? Thank you. आई बघ, त्यांच्याने मला काहीतरी अजून एक दाखवायचं.
<laughs>
You know, this is the scared. Me too, I want to do that.
Bravo.
Complicated. How to do it. And now this.
Complicated. Yeah, it's very complicated.
Mom, I have to show you.
Oh.
I have to show you blog. Bloggy, I have to show you.
Wait, wait a minute. Good job.
Now me.
Yes, now your turn. Oh my God, Shrimai.
It's so easy.
कॉफी टाईम झालेला आहे आणि मस्त कडक अशी कॉफी बनवून घेतली आहे मी आत्ता. रात्री मस्त खिचडी भात बनवतीये, त्यासाठी मी येथे तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे आणि याच्यात आता आपण राईस घालणार आहे आणि धुवून मस्त भिजत ठेवणार आहे. शर्वरीचे आमच्या दोन तीन दात हलतायत आणि त्यामुळं तिला जेवताना त्रास होत आहे, तरी म्हणले खिचडी भात खायचा आहे, तर मी येथे आता मस्त तिच्यासाठी खिचडी बनवणार आहे. हो की नाही?
Head doctor, head doctor, and this.
सगळे दात हालायला लागलेत तिचे. <laughs> बिचारीला खूप त्रास होतो की नाही?
I'm getting an old lady, older than you, older than Puna Aji.
no. मस्त खूप सारा लसूण, कांदा, Tomato आणि वरून मस्त शिजल्यानंतर ना फोडणी घालायची त्याच्यावरती खमंग अशी हिंगाची.
And tomato. I don't like tomato. Banana. मला लागणार हे, तुला नाही.
हात घालू नको शिमू, लसणासोबत तुझं बोट कट व्हायचं.
लाईक लसूण पांढरं करायचं पेंट.
<laughs> शिमू मध्ये हात नाही घालायचा. मस्त मौसूद खिचडी बनवायची असेल तर डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून मस्त भिजत ठेवायचे अर्धा एक तास. मी येथे आता फोडणी देत आहे जिरं, हिंग, कढीपत्ता आणि मस्त लसूण घालायचा. हे छान फोडणी झाल्यानंतर न कांदा परतून घ्यायचा. यामध्ये मग हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा सांबर मसाला घालायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तुम्ही यात टोमॅटो पण घालू शकता, कोथिंबीर वगैरे मस्त घालून छान असं मौसूद आपल्याला ही खिचडी शिजवून घ्यायची आहे आणि नंतर न तुपाची वरून फोडणी द्यायची आहे.
The next day.
Good morning everyone. तर आज आहे ईस्टर मंडे. ईस्टर मंडेची सुट्टी आहे, त्यामुळे निवांत चालू आहे. सकाळी सकाळी मी सुपर मार्केटमध्ये आलेली. मुली घरी आहे, त्यांना सुट्टी आहे, त्यामुळे फ्रूट्स, ब्रेड असं काय काय घेऊन जाण्यासाठी. आणि सुट्टी असल्यामुळे सगळीकडे निवांत आहे, म्हणजे अजून गर्दी नाही. आपल्याकडे कसं सुट्टीच्या दिवशी फार चहलपहल असते बाहेर सुपर मार्केटमध्ये किंवा शॉपिंगला. इथे तसं नाही, कारण सगळे फिरायला गेलेत. आम्हाला पण आज जायचं होतं मुलींना घेऊन एका ठिकाणी, म्हणजे तिथे छान धमाल करतात. परंतु पाऊस पडतोय, तुम्हाला दिसत असेल सगळीकडे ओलं चिंब झालंय आणि जेथे जायचं होतं तिथेही आज एटी पर्सेंट पाऊस आहे. त्यामुळे आमचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला आणि आज आराम करणार आहोत.
A few moments later.
संध्याकाळचे आत्ता वाजलेले आहेत सव्वा पाच. दुपारी मी जेवण केलं, मस्त आज राजमा आणि राईस बनवला होता, तर खूप टेस्टी शरूच्या बाबाने राजमा केलेला आणि खाल्ल्यानंतर ना असं एकदम सुस्ती आली होती. दुपारी असं खूप कामं पडले, म्हणजे कपडे प्रेस करायचे आहेत, खूप सारी आवराआवर होती. परंतु असं होतं ना एखादा असा आठवडा की आपल्याला खूप झोप येते. आज मला तसं झालं होतं की एकदम आळस आला होता आणि मग मी त्या खाऊन पिऊन झाल्यानंतर दीड दोन वाजता वरती जाऊन पडून घेतलं. त्यानंतर आत्ता चार वाजता उठले, माझ्याबरोबर शिमू पण येऊन झोपी गेली आणि मग आम्ही आत्ता दोघींनी मस्त चहा केला, चहा आणि बिस्किट खाल्ले मी आत्ता. आणि आता मी बनवत आहे हे नट्सचे लाडू. शरूच्या बाबांनी खूप दिवस झालं मला नट्स आणून दिलेत, कारण की घरामध्ये ड्राय अंजीर पडलेला आहे तसंच आणि खजूर पण खूप सारी आहे. किती दिवस झालं मुहूर्त लागला नाही करायला. घरी कामावून आल्यानंतरही मग दुपारी थोडा वेळ रेस्ट करणं आणि नंतर ना मग संध्याकाळच्या कामांमध्ये राहून जातं. आज म्हटलं की ठीक आहे, आता संध्याकाळी काही एवढं बनवायचं नाही आहे, कारण की सकाळचा राजमा आहे शिल्लक. आता फक्त थोड्याशा चपात्या करील आणि थोडासा भात लावेल. तर म्हटलं की त्याच्या आधी आत्ता सव्वा पाचच वाजले, तर हे लाडूचं काम करून घेऊया. त्या दिवशी मी बसल्या बसल्या पिस्ता सोलून ठेवले होते आणि अंजीर पण कट करून ठेवले होते, पण ते तसंच पॅक करून परत डब्यात ठेवलं, परंतु ते बनवणं नाही झालं. तर आता बनवून घेते. आणि खूप वेळा मी अंजीर रोलची आणि प्रोटीनयुक्त लाडूची छान रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता पटापट बनवते, ते तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करते. आणि बनवून ठेवलं म्हणजे कसं येता जाता आपणही खातो, घरात काय असेल गोड, कुणाला काही खायची इच्छा झाली, मुलींना झाली किंवा शरूच्या बाबाला झालं की येता जाता काहीतरी गोड तोंड टाकायचं आहे रात्री, तर हे. आणि ह्याच्यात काही आपल्याला साखर वगैरे घालायची नाही, खजूर आहेत, हे खजूर मी ह्याच्यातल्या बिया वगैरे काढलेल्या आहेत आणि ह्याच्यामुळे छान गोडवा होतो आणि मस्त लाडू बनतात. तर आता हे संपूर्णही जातील, खूप दिवस झालं घरात आणून ठेवलेले आहेत. तर चला बनवून घेऊया मस्त प्रोटीनयुक्त लाडू. भाजून घेतलेले हे सारे नट्स आता मी बारीक करून घेते. येथे अंजीर आणि जे आपले खजूर आहेत त्यांना पण मी छान बारीक केले आणि परतून घेतलंय तूप घालून. आता ही जी आपण पावडर केलेली आहे नट्सची ती यामध्ये मिक्स करायची.
लाडू झालेले आहेत बांधून. सोबतच येथे मी धनिया, पुदिना आणि ब्लॅक सॉल्ट, जिरा पावडर घालून हे आता क्यूब्स म्हणजे पेस्ट केलेली आहे. आणि हे आता याचं आपल्याला बर्फाचे क्यूब्स बनवून ठेवायचे, म्हणजे की सकाळी जेव्हा ताक वगैरे पितो जेवणानंतर ना, तर तेव्हा त्याच्यात एक एक क्यूब टाकता येते इझिली. तर चला आता हे व्यवस्थित ठेवून देते मी.
हे तर भेंडी पाहिजे.
दिली ना भेंडी, हे बघ. वदनी कवळ घेता म्हणा,
वदनी करव घेता नाम हा श्री हरीचे सव सव होते नामी घेता फुकाचे जीवन करी जीवेत्व अन्न हे पूर्ण ब्रह्म नमे जाणिजे अन्न कर्ण जय रघुवीर समर्थ.
सहज हवन होते नाम उदर भरण नोहे जय जय रघुवीर समर्थ. हा जेवा आता. काय काय आहे तुला जेवायला आज?
हे आणि हे
हे मूग भजी आहेत, भेंडीची भाजी आहे, राजमा आहे, तूप भात.
आणि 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 बा
बस का की अजून द्यायचंय? हे आता असं स्पून घे ना तुला. तुला द्यायचं राजमा येथे? काय हवंय?
राजमा.
पण मऊ झाला राजमा, छान, खूप मस्त झालाय राजमा. घेऊ नको बेटा तू सांडा सांडी, तेवढं ताटातलं संपव, मग आई अजून देते. ठीक आहे, संपवल्यानंतर ना अजून मिळेल.
ओके. मला हा
हम्म, राजमा नको? ठीक आहे.
तुला माहिती मी गाणं घेते, माझी फेवरेट आहे, पण हे नाही.
दात दुखताय
हे डाळ दुखतंय आणि हे नी हे नी गरम लागलं तर खूप दुखतं आणि हे दोन गाळ लावलं तर खूप चरचर होतं.
बिचारीचे, दात हलतायत खूप, हो की नाही?
These two हे काल हालायला लागले, हे फाईव्ह वीक्स हालायला लागलं वाटतं.
चला, जेवण वगैरे आटपून आम्ही आलेलो आहोत वरती. आता मला पण व्हिडिओ एडिट करायचा आहे. मुली इथे काय काय चालू आहे त्यांचं, काय करते तू?
मला पण studying study I have three books to read.
Math.
आणि हे टेन आणि हे आणि हे इलेवन आणि हे ट्वेल्व आणि हे थर्टी.
सगळ्यांना माहिती काय आहे ते.
थर्टीन. हा ब्लॉग मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. आणि आमचे असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि त्याचबरोबर बेल आयकन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळेल. याच नोटवरती आजचा व्हिडिओ थांबवते आणि तुमची रजा घेते. Bye bye.